नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपणाला योगनिद्रेविषयी माहिती आणि योगनिद्रा कृती जाणून घ्यायची आहे. चला तर मग पाहूया योगनिद्रा.
योगनिद्रा ही अशी झोप आहे की जागत झोपायचे आहे. योगनिद्रेद्वारे शरीर व मस्तिष्क स्वस्थ राहतात, झोपेची गरज कमी होते, थकवा तणाव दूर होतात. योगनिद्रेद्वारे मनुष्याकडून चांगले कामही केले जाऊ शकते, वाईट सवयी दूर होऊ शकतात. Blood pressure, diabetes, heart disease, डोकेदुखी, तणाव, दमा, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, लंबर स्पॉन्डिलोसिस, गुडघेदुखी, सायटिका, लेबर पेनमध्ये सुद्धा ही योगनिद्रा खूप उपयोगी आहे. योगनिद्रेचे तीन भाग आहेत. पहिला भाग शिथिलीकरण, दुसरा भाग अनुभूती म्हणजे षटचक्र भेदन, तिसरा भाग धारणा म्हणजे संकल्पसिद्धी. पहिल्या चरणामध्ये भौतिक शरीरावर मन स्थिर करतात, दुसऱ्या चरणामध्ये सूक्ष्म शरीराचे अवलोकन करतात, तिसऱ्या चरणामध्ये मनाला आपल्या इच्छेनुसार निर्देशित करतात. योगनिद्रा शक्यतो पहाटे 4 ते 6 या वेळात करावी. त्यावेळी मन शांत असते, कोणतीही गोष्ट लवकर समजू शकते. शवासनासारखं पडून राहायचं, शरीराची हालचाल पूर्णपणे थांबवायची, शरीर पूर्णपणे शिथिल झाले पाहिजे, मन मात्र सतत जागृत ठेवायचे. कोणतेही प्रश्न वा विचार मनात येऊ द्यायचे नाहीत. स्वतःहून कोणतीही शारीरिक व मानसिक हालचाल होऊ द्यायची नाही. योग शिक्षकाच्या आवाजाकडे फक्त लक्ष द्यायचे आहे. साधनेचं नाव योगनिद्रा असलं तरी ते करताना झोपायचं नाही, कारण ती मनोवैज्ञानिक झोप आहे. दारे खिडक्या उघड्या ठेवून मोकळ्या हवेत ही योगनिद्रा करावी. दोन्ही पायात अंतर, हात शरीराच्या बाजूला, डोळे बंद, शरीर मन शिथिल करायचे आहे. डोक्यापासून पायापर्यंत शरीराला शिथिल करायचे आहे. दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. कल्पना करा की समुद्र किनाऱ्यावर तुम्ही योगनिद्रा करीत आहात. तुमचे हात, पाय, मान, डोळे सगळे अवयव शिथिल झाले आहेत. स्वतःला म्हणा की मी योगनिद्रेचा अभ्यास करत आहे. मनाची अशी एकाग्रता साधली आणि शरीर पूर्णपणे स्तब्ध झाले की एक संकल्प करायचा. चांगले काम करण्यासाठी संकल्प करायचा. योगनिद्रेमध्ये केलेला संकल्प खूप शक्तिशाली असतो. आपल्या मनामध्ये असलेली आपली इच्छा त्यावेळी स्वतःशीच व्यक्त करायची, ती शक्य होणार अशी मनाची धारणा ठेवायची. अगदी अशक्य वाटणारी गोष्ट देखील संकल्पाने सिद्ध होते, प्राप्त होते. त्याकरिता मनाची प्रचंड इच्छाशक्ती कार्यान्वित करायची आणि उपयोगात आणायची.
ही शक्ती किती अमर्याद असते आणि तिच्यामुळे काय घडू शकतं हे केवळ वाचून ऐकून समजण्याजोगं नाही, तिचा अनुभव स्वतःच घेतला पाहिजे. त्याकरिता योगनिद्रेवर परिसीमेची श्रद्धा आवश्यक आहे. ही श्रद्धा असली म्हणजे मन, बुद्धी, शरीर एकत्र येऊन संकल्प सिद्धीकरिता तुमचा प्रवास सुरू होतो. संकल्प एकच हवा, तो वारंवार बदलायचा नाही, तो सकारात्मक पाहिजे. अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करण्याकरिता तो वापरायचा. योगनिद्रेमध्ये संकल्पाची पुनरुक्ती करायची असते. आपल्या मनाला त्याचं परत परत स्मरण करून देणं महत्त्वाचं असतं. संकल्प करायचा म्हणजे नेमकं काय करायचं, संकल्प कसा असावा त्याबद्दल जाणून घेऊ. उदाहरणादाखल सांगते. माझे आध्यात्मिक जीवन श्रेष्ठ हो, मला गुरुची कृपा प्राप्त हो, मला समाधी अवस्था प्राप्त हो, माझं जीवन स्वस्थ आणि ऊर्जामय हो. अशा प्रकारे छोटे छोटे वाक्य असावे, लांब प्रवचन नसावे. संकल्प स्वतःजवळच ठेवावा, दुसऱ्यांना सांगू नये. आता झोपल्या झोपल्या 5 वेळा लांब श्वास घ्या आणि सोडा. इष्टदेवाचं ध्यान करा. तुम्ही जो संकल्प करणार आहात तो संकल्प 3 वेळा मनातल्या मनात म्हणा. नंतर सुरू होतं ते जाणीवेचं परिभ्रमण. आपल्या मनाला शरीराच्या विभिन्न भागावर घेऊन जा. हा क्रम प्रत्येक वेळी एकच असायला हवा, त्यात कोणताही बदल करायचा नाही. आता शरीराच्या भागाकडे लक्ष द्या. कपाळ आणि डोके याकडे लक्ष द्या. उजवा डोळा, डावा डोळा, उजवी भुवई, डावी भुवई आणि काळजीपूर्वक दोन्ही भुवया, उजवा कान, डावा कान, उजवा गाल, डावा गाल, नाक, दोन्ही नाकपुड्या, वरचा ओठ, खालचा ओठ, हनुवटी आणि या सर्व भागावर मानसिकरित्या नजर टाका. तुमच्या उजव्या हाताकडे बघा. उजव्या हाताचा अंगठा, इतर बोटे, तळवा, मनगट, कोपर, खांदा, उजवी छाती, उजवी पाठ, उजवी मांडी, गुडघा, पोटरी, घोटा, टाच आणि उजव्या पायाची खालची बाजू, उजव्या पायाचा अंगठा आणि बाकीची बोटे अनुभवावीत.
आता डाव्या हाताकडे बघा. डाव्या हाताचा अंगठा, इतर बोटे, तळवा, मनगट, कोपर, खांदा, डावी छाती, डावी पाठ, डावी मांडी, गुडघा, पोटरी, घोटा, टाच आणि डाव्या पायाची खालची बाजू, डाव्या पायाचा अंगठा आणि बाकीची बोटे अनुभवा. आता मन पाठीवर एकाग्र करा. उजवा खांदा, डावा खांदा, पाठीचा कणा आणि वरपासून खालपर्यंत पहा. आता विचार मुख्य भागाचा. पूर्ण उजवा पाय, पूर्ण डावा पाय, दोन्ही पाय एकत्र, पूर्ण उजवा हात, पूर्ण डावा हात, दोन्ही हात एकत्र, पूर्ण पाठ, पाठीचा कणा याकडे पहावे. पूर्ण पोट, छाती, चेहऱ्याकडे पहावे. चेहरा पूर्णपणे थंड, स्थिर आणि शांत आहे. आता तुमचे पूर्ण शरीर, मस्तक एकत्र अनुभवा. तुमचे शरीर जमिनीवर पूर्णपणे स्थिर आणि आरामात राहिले आहे. आता सामान्य श्वास अनुभवा. तुम्ही श्वास घेत आहात आणि बाहेर सोडत आहात. श्वासाकडे लक्ष द्या. श्वास येतो आहे आणि जातो आहे. तुम्ही उजव्या नाकपुडीतून, मग डाव्या नाकपुडीतून किंवा दोन्हीमधून श्वास घेत आहात असे अनुभवा. तुमचा श्वास खोल आहे की लांब आहे, छोटा आहे, तो गरम जाणवतो का, तो कुठे स्पर्श करतो आहे, हे आपल्याला श्वास घेताना आणि श्वास सोडताना अनुभवायचे आहे. आता तुमच्या पोटाकडे मन एकाग्र करा. प्रत्येक श्वासाबरोबर ते वर येते किंवा खाली सोडल्यावर ते आत जाते असे वाटेल. श्वास आत घेताना पोट बाहेरच्या बाजूला येणे आणि श्वास सोडताना ते आत जाणे आणि ते ओढणे दोन्ही एकत्र झाले पाहिजे आणि अनुभवले पाहिजे. जे क्षण तुम्हाला मजा, आनंद आणि मोठे सुख आयुष्यात देऊन गेले ते आठवा.
या आनंदामध्ये तुमची सकाळ अनुभवा. सतत निखळ नदीचे पाणी व खळखळ आवाज आकाशाला भिडणाऱ्या डोंगरांना झाकून टाकत आहे. नदी स्वच्छ पाण्याने वाहत आहे. गार हवा नदीमध्ये सामावून जात आहे. गार हवा तुमच्यामध्ये पण सामावून जात आहे आणि तुम्ही त्याचा आनंद लुटत आहात. नदीच्या दोन्ही बाजूला हिरवीगार शेती पसरली आहे. पक्षी गुणगुणत आहेत हे अनुभवा. अशा सकाळी तुम्ही नदीकाठी फेरफटका घेत आहात. सूर्य डोंगरामागे उगवत आहे. त्याची किरणे क्षितिजावर पसरली गेली आहेत. ते सूर्याचे हलके किरण तुमच्या प्रत्येक सूक्ष्म पेशीपर्यंत शोषले जात आहेत आणि तो उत्साह सतत तुमच्या शरीरात पसरत आहे. असेच चालत असताना तुम्ही नदीकाठच्या मंदिरामध्ये जाता. शिवलिंगाच्या समोर बसता. शिवलिंगाच्या समोर बसत तुम्ही संपूर्ण श्रद्धेने आणि भावनेने जो जगाचा कर्ता आणि रक्षणकर्ता आहे त्याला समर्पित होता. यावेळी फक्त ईश्वराचं ध्यान. प्रत्येक क्षण तुम्ही आनंदाचा आणि सुखाचा अनुभवत आहात. हा आनंद वैश्विक आणि अंतर्गत पातळीवरचा आहे. आता तुम्ही आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत निरोगी राहाल. आता परत आपल्याला आपल्या शरीराकडे परत यायचे आहे. आता तुम्ही तुमचा श्वास आणि उच्छ्वास यावर मन एकाग्र करा.
जेव्हा तुम्ही श्वास घेता तेव्हा पोट बाहेरच्या दिशेला जाते. आता 10 ते 1 असे उलटे मोजायला सुरुवात करा. जसे जेव्हा तुमचे पोट बाहेरच्या दिशेला येते आणि आतील बाजूस जाते तेव्हा 10 मोजा. परत तुमचे पोट बाहेर जाते आणि आत येते तेव्हा 9 मोजा. अशा पद्धतीने 1 पर्यंत मोजा. आता मोजणे थांबवा. आपल्या मनाला भ्रूमध्यावर आणा. योगनिद्रा समाप्त करण्याआधी आपल्या आराध्य देवाचं ध्यान करा. आपला संकल्प 3 वेळा मनातल्या मनात म्हणा. 3 वेळा ओमचे उच्चारण करा. 5 वेळा खोल श्वास घ्या आणि सोडा. आता आतल्या आत पहा, शरीर, मन, मस्तिष्क तणावरहित झाले आहेत. तर दोन्ही पाय जवळ घ्या, दोन्ही हात परस्परावर सोडून डोळ्याला लावा आणि मग डोळे उघडा.
ही योगनिद्रा शरीर आणि मनाला विश्रांतीच देत नाही, तर शारीरिक आणि मानसिक रोगही दूर करते. ध्यानाचा हा अद्भुत प्रकार आहे. पण योगनिद्रा ही अजिबात एकाग्रतेची पद्धत नाही.
धन्यवाद. आपण अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.